Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी एक वेगळी आणि चविष्ट रेसिपी घेऊन आली आहे, अंडी डाळ स्पेशल. ही रेसिपी अगदी सोपी आहे, पण चव मात्र रेस्टॉरंटसारखी. डाळीच्या पोषण मूल्यांनी भरलेला स्वाद आणि त्यात मिसळलेली मऊसर अंडी, खरंच भन्नाट कॉम्बिनेशन. जर तुम्हाला रोजच्या जेवणात थोडा वेगळेपणा हवा असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली मसुऱ्याची डाळ टाकायची आहे. साधी वाटणारी डाळ आज खास बनणार आहे, कारण यात घालणार आहोत आपण काही हटके. छान आपल्याला ही डाळ परतून घ्यायची आहे लो फ्लेमवर. मस्त आपली डाळ परतून झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये डाळ शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. मस्त पाणी टाकून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही घरगुती मसाला घालू शकता. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, एकजीव करायची आहे डाळ. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पुढचे सुंदर रेसिपी व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तुमचा पाठिंबा माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. तुम्ही बघू शकता छान रंग आला आहे डाळीला. अशा स्टाईलची अंडी डाळ तुम्ही कधी ट्राय केली का? कमेंट करून नक्की सांगा. मस्त आपली डाळ बऱ्यापैकी शिजली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून घेणार आहोत आपण. आता आपल्याला त्याच्यामध्ये फोडलेली अंडी टाकायची आहेत.
आता अंडी आपण त्या डाळींमध्ये शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसत आहेत अंडी डाळ. आता पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि आपण अंडी छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जबरदस्त उकळी आली आहे, मस्त आपली अंडीसुद्धा शिजली आहेत. गरमागरम डाळ अंडी खाण्यासाठी तयार आहेत. ही डाळ अंडी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतात आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आहात हेच माझ्यासाठी मोठं आहे. जर तुम्हाला माझं काम आवडत असेल तर प्लीज एक छोटा सपोर्ट द्या आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.